नमस्कार, Geeta's home किचनमध्ये तुमचा खूप खूप स्वागत आहे. कुळदाचं पीठ आहे ना, मी कसं बनवणार तुम्हाला दाखवणार आहे. हे मी गावावरनं कुळीद आणले. हे खारे कुळीद आहेत. हे उन्हाळ्यात होतात म्हणून खारे कुळीद, आणि ते पावसाळ्यात होतात ना ते सावे कुळीद आहेत. ह्याचा सांबारा पण छान होतो मस्त. हे मी आता हे लागणार साहित्य तुम्हाला दाखवते. हे कुळीद आहे, हे एक चमचा मी मिरी घेतली आहे, हे धने घेतले आहे आणि बडीशेप घेतले. बडीशेप घेतल्यावर वास छान येतो ना, म्हणून मी बडीशेप घेतली आहे. 2 किलो कुळीद आहे. भाजून तुम्हाला दाखवते आणि मिक्सरला कसे भरडतात ते पण दाखवणार. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. भाजायचं पण आणि भरडायचं पण आणि पाकडायचं पण सगळं मी दाखवणार आहे. आता हे मी भाजून घेते कुळीद. हे आता भाजून घेते. हे बारीक गॅसवरच भाजायचं आहे, नाही तर तुम्ही टाकशा आणि जाशा तर असं जमणार नाही. हे असं ढवळीतच राहायला पाहिजे, कुळीत नाही तर करपून जाते. बारीक गॅसवरच भाजा. हे बघा, असा आवाज यायला पाहिजे आणि असे लाल झाले पाहिजे, टम फुगले पाहिजे अशी अशी. आता हे कुळीत बघा आणि हे कुळीत बघा, हे भाजलेले कुळीत, हे असे कच्चे कुळीत आहेत. असे चांगले भाजले पाहिजे. हे आता मी काढते. हां, असेच भाजून घेते. कुळीत आता भाजून झाले आहे. असे तुम्ही पण थोडे थोडे घालून भाजून असे पलटी करीतच राहायच्या आणि गॅस बारीकच करून भाजायची. हे असा आवाज बघा येतो. हे आता कुळीत भाजून झाले, मी काढते. थंड झाले. आता मी मिक्सरला ना लावून हे भरडून घेते, कारण माझ्याकडे काय ही नाही जात नाही, मिक्सरला लावते. मिक्सरला थोडे थोडे घालून भरडून घेते. हे मिक्सरचं बटन ना असं करायचं, असं फक्त करायचं, फक्त चालू बंद चालू बंद. आता बघूया. हे बघा, ही डाळ झाली आहे. आता मी त्यात ओतून घेते. आता परत मी परत लावते, परत भरडून घेते.
फक्त असं फक्त करायचं, चालू बंद लगेच. मिक्सरला जर चालू ठेवला तर पीठ टोल त्याचं. हे बघा, सोलून डाळ आली आहे. हे आता मी पाकडून घेते. पेपर आता मी याच्यावर घालून घेतले आणि याच्यावर पाकडते, म्हणजे ते करला आहेत ना. हे आता आसुडून झालेला. आसुडून पाकडून झालेला सगळा. कोण म्हणता आसुडून, कोण म्हणता पाकडून, असं असतं. आता हे धने, ही मिरी, काळी मिरी आणि बडीशेप आता मिक्स करते आणि घरघंटीवर मी दळायला देणार आहे. आता एवढं काय जाऊ मिक्सरवर होणार नाही आणि आपल्याकडे जातं नाही. घरघंटी देणार मी आणि पिठी करताना तुम्हाला व्हिडिओ करून दाखवणार. हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटा वाजवायला विसरू नका. Thank you.